Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या दितवा चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये जाणवू लागलाय. राज्यात थंडीचा तडाखा स्पष्टपणे वाढला असून तापमानात लक्षणीय घट नोंदवली गेली आहे. या चक्रीवादळाने श्रीलंकेत मुसळधार पावसाने कहर केल्यानंतर आता आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कारईकल आणि तेलंगणा या राज्यातही पावसाने तांडव सुरू केलाय आणि याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुढच्या काही दिवसात थंडी आणखीनच वाढण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे कुठे थंडीची लाट असणार आहे, तुमच्या भागात नेमकी काय स्थिती असेल, जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. पुढच्या 48 तासात थंडीची लाट अधिक तीव्र होणार असून प्रामुख्याने पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे इथलं किमान तापमान 3 ते 4 अंशाने घसरेल असा अंदाज हवामान शास्त्रज्ञांनी वर्तवलाय. इतकंच नाही तर काही भागात पारा 7 ते 8 अंशांपर्यंत खाली येण्याची शक्यता असल्यानं राज्यात थंडीची लाट आणखी तीव्र होणार असल्याचं सुद्धा हवामान खात्याकडून सांगितलं गेलंय. मागच्या 24 तासात उत्तर महाराष्ट्रात थंडीची कडाक्याची लाट आली असून नाशिक जिल्ह्यात मंगळवारी किमान तापमान 10.3 अंशांवर होतं, तर महाबळेश्वरमध्ये हा आकडा 12 अंशांवर होता. म्हणजे नाशिकमध्ये महाबळेश्वरपेक्षाही जास्त थंडी सध्या पडतीये. तर सातारा जिल्ह्यात पुन्हा थंडी वाढली असून पारा 13 अंशावर आलाय. साताऱ्यात गेल्या काही दिवसात थंडी कमी झाली होती, मात्र 3 दिवसांपासून पुन्हा थंडी वाढू लागली आहे. वाई, पाचगणी भागातही पहाटे धुकं आणि थंडीचा कडाका कायम आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अनेक भागातही थंडीचा जोर वाढलाय. अजिंठा डोंगर रांगांमध्येही थंडी दर दिवशी वाढतीये. थोडक्यात राज्याच्या बहुतांश भागांमध्ये थंडीचा कडाका वाढत असून आता थंडीच्या तीव्रतेच्या आधारे हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. एकंदरीत दितवा चक्रीवादळामुळे येणाऱ्या थंड वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात जाणवतोय. मुंबईतही गेल्या काही वर्षातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे आणि येत्या दिवसात गारठा अधिक वाढेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मंगळवारी मुंबईत कमाल तापमान 31.8 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 21.7 अंश सेल्सिअस इतकं होतं. म्हणजे नेहमीपेक्षा तब्बल 1.4 अंश सेल्सिअसने तापमान घटल्याचंही हवामान विभागाने नोंदवलं आहे. श्रीलंकेच्या किनारपट्टीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत तयार झालेल्या या चक्रीवादळामुळे उत्तरेकडील तामिळनाडू आणि पुदुच्चेरीच्या किनारपट्टीवर पुढच्या 2 दिवसात 70 ते 80 किलोमीटर प्रतितास वेगाने जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांचा परिणाम महाराष्ट्रातही जाणवेल आणि राज्यातील थंडीचं प्रमाण आणखी वाढेल असं सुद्धा सांगितलं जातंय. हवामान विभागाने डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात राज्यात तीव्र थंडीची लाट येण्याचा इशारा दिलाय. याचा सर्वाधिक परिणाम मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे प्रवास करताना काळजी घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.